आ हा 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 हा, क्या बात आहे. कलर बघा या रश्श्याचा कलर. Thank you नका बोलू आणि एवढ्या गोड पद्धतीने तर thank you बोलतात ना.
Thank you thank you. हां हां, बस बस.
हा, साईडने केले.
हे बघ, हा टर्न कर इथून.
हा हा,
हा बघ, हा मधला मधला पोर्शन ब्रेक करायचा.
ओके.
Yes yes, perfect.
हे भारी काम आहे खरंच.
माझ्यासाठी.
हा.
आणि कोळीवाड्यात जाऊन असं मस्त की चमचमीत आणि झणझणीत नाकातोंडात पाणी आलं ना, त्याशिवाय मजा नाही. काय व्यवस्थित जेवले का हात नारळ डोक्यात घालायचा.
दम येवाराच लागतंय.
अस्सल मावऱ्याची मजा घेवायची असेल तर तुला कोळीवाड्यान येवायलाच लागते.
आणि आता नुकताच मी पोहोचलेली आहे मुलुंडला. फायनली आज घरी जायचा मुहूर्त निघालेला आहे ना.
हो, आणि सोबत नारळ पण घेतलाय रस्त्यामधूनच विकत.
अच्छा, इथून काय? हा, का बरं, त्याचं कारण काय?
नाही व्यवस्थित जेवले का हात नारळ डोक्यात घालायचा.
दम सरळ किती छान केले रस्त्यावरती रांगोळी बनवली आहे कलरची.
Welcome welcome to घरचा स्वाद.
छान रांगोळी किती छान काढली आहे. हरेश्वर दामोदर भोईर. चलो चलो, डायरेक्ट किचन में एंट्री.
मग
काय चाललंय?
कसे हे बघ भाकऱ्या.
फुल तयारी चालू आहे जेवणाची, जोरदार तयारी चालू आहे.
हो हो, झालं आता फक्त मच्छी.
सा सगळी तयारी करून ठेवली आहे.
हो, हे काय
आहा, काय बिर्याणी बनवली आहे, कोळंबी भात बनवलेला आहे आणि भाकरी बघ केवढी मोठी मोठी आहे, एक एक एवढी मोठी भाकरी आहे.
कोलबी, कोलबी भात. हो, भाकरी. हो,
आहा हा,
तांबीचं.
तांबीचं रस्सा बनवून ठेवलेला आहे बघा. हा, आणि एक मिनिट, मी डायरेक्ट किचनमध्ये आली, हातपाय नाही धुतले, पण सो सॉरी. काय झालं ना ते मी घरी सकाळी शूट होते, त्याच्यानंतर घरी गेली, तिकडे फ्रेश झाली, चेंज केले कपडे आणि त्याच्यानंतर रिक्षात बसले, रिक्षातून डायरेक्ट इथे उतरून घरी आली आहे. सो असं काय कुठे धावपळ करून नाही आले.
असू दे ना, काय झालं काय झालं.
हा, कशा आहात?
मस्त आहे, तू कसे आहेस?
मस्त मस्त, एकदम छान. काका
काका झोपायला मावशीकडे गेला.
काका आहेत, मावशीकडे गेले.
येतो नाही चलेगा, मी मावशीकडे जाईन आणि काकांना परत घेऊन येईन. ही किती मोठी आहे भाकरी.
एवढी अशी असते याच्यापेक्षा कमी आहे.
ही तरी कमी आहे.
हा, आणि खाली पीठ पण नाही लावत.
हा, कमी आहे. नाही, पाणी लावते मी. पाणी हा, पाण्यावरची भाकरी आहे.
अच्छा, खाली पाणी लावता.
आमच्या कोली पद्धतीतल्या अशाच असतात.
काकींची ही बहीण मावशी. असा मावशी तुम्ही होता ना घरी आलेल्या तेव्हा, आपल्या इव्हेंटच्या वेळेस आल्या होत्या ना, तेव्हा काकींच्या सोबत मावशी आलेल्या होत्या आपल्या इव्हेंटच्या वेळेस पालघरला.
हो हो.
असं आता पुण्याला आहे हा आपला यावर्षी इव्हेंट 28 तारखेला असं. आणि हे बघा इथे ना स्वामींची फ्रेम आहे, ही मी भेट दिली होती दादाला आणि ती खूप छान आहे.
हा हा,
बघ ना किती सुंदर, किती छान अशी फ्रेमिंग करून घेतली आहे ना ही
तो
आपली ट्रॉफी. सोहळा आनंदाचा 2000 आता 25.
25.
आणि हे बघा भावाचं सिल्वर बटन आणि हे आहे ते गोल्डन बटन.
हा, गणपती ना.
हा मस्त भारी घरचा स्वाद. आहा, घरचा स्वाद. तर छान फिश फ्राय होते.
सुरमई फ्राय होते, पापलेट आणि कोळंबी. मी भाकरी बनवायला येणार होती, तुमची भाकरी बनवून झाली.
मग आता मी काय करू? आता तू लेट झालीस, आता मी केल्या सगळ्यात.
आधी सांगितलं.
सगळ्या केल्या बघा.
सगळ्याच केल्या.
सगळ्याच केलं.
आणि केवढी मोठी मस्त भाकरी आहे बघा ना, एवढी मोठी भाकरी आहे.
ती ॲडजस्ट झाली ती बोलते एवढी मोठी मला नाही जमणार बोलते. हो.
हा नाही ना, सॉलिड आहे.
ना तुमच्याकडे ना
नाही, खापरीवरच्या खापरी असते ना,
हा
त्याच्यावर तर अजून मोठी असते.
त्याच्यावर ते एवढ्या मोठ्या मोठ्या असतात.
त्या पण येतात
पहिलं करायचं.
चूल.
तुम्हाला?
हा, आपण शहापूरला करू ना
हा, ह्या अशाच खापरीवरच्या करायच्या.
शहापूरला तर करायचंच आहे.
व्हिडिओ.
शहापूरला आमचं दुसरं घर तयार होत आहे, तर लवकरच बघा आता शहापूरची धमाल, मज्जा येणार आहे शहापूरला. मासे तयार होत आहेत.
हे बघ, वालावरचा मच्छीचा मसाला असतो ना, त्याच्यामध्ये वाटण काहीच नाही, ना आलं नाही लसूण ना मिरची ना कोथिंबीर, फक्त लिंबू आणि मीठ आणि त्यांचा मसाला.
हा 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 अच्छा,
हां, एकदम मस्त. तू खाऊन तर बघ.
मग कलर बघा ना, मला तर वाटलं तुम्ही वाटण लावलेलं आहे, मला वाटलं तुम्ही वाटण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये.
हा तू. नाही नाही, काय नाही लावलंय. नाही, मसालाच टाकलाय.
अच्छा, तो फक्त मसाला टाकलाय तुम्ही.
न वास बघा किती.
अच्छा, मला नाही सुगंध तर एकदम बरं येतोय.
मग नाही.
मला वाटलं वाटण टाकलं असंच वाटतंय ना, वाटणासारखं वाटतंय की नाही मावशी?
वाटण्यासारखं वाटते हो.
वाटणासारखंच वाटतंय.
हम्म.
किचन मस्त आहे हा, हे बघा भारी वाटतं
हम्म.
थांबा.
किचन. थांबा मावशी, त्यात काय. आणि इथे देवार आहे बघा, किती सुंदर देवारा, किती छान आहे.
उलट आमचा किचन छोटा आहे.
नाही तर मुंबईमध्ये तर काय कुठून मोठं किचन नाही, पण खूप सुंदर आहे आणि असं सुटसुटीत आहे.
मुंबईमध्ये जागाच नाही ना मग.
छोटा किचन आहे, बरा आहे, एवढा मोठा तर आहे. किती छान आहे, मस्त. माझा स्पेशली ना किचनचा कट्टा आवडला, व्हाईट कलरमध्ये. आमचे जे दादा होते इंटिरियरवाले, त्यांना मी सांगून सांगून थकल्यावर व्हाईट कलरचा कट्टा पाहिजे, व्हाईट कलरचा कट्टा पाहिजे.
हा, ते
व्हाईट मस्तच वाटतो.
आणि ह्याला कसा कलर लादीचा कोणता पण सूट होतो ना, असं आहे.
हा हा, कोणताही कलर लावला तरी चालतंय. हा हा, कोळंबीची साईज बघा.
धक्क्यावर गेलेला
हो सकाळी ना
मग.
मला बोलला दादा, मी म्हणे धक्क्यावरती जाणार आहे मासे आणायला. मी बोलली येताना मी घेऊन येते ना, ठाण्याला चांगले मासे मिळतात. तो नाही नाही मी घेऊन येणार आहे म्हणे.
ठाण्याला कुठे ती?
ठाण्याला ते हे आहे फिशवाले म्हणून आहे, आपली माझी मैत्रीणच आहे ना, तर तिच्या भावाचं आहे, तर दुकान आहे हा त्यांचं.
हा, ते दुकान आहे ते ना. हा, मग आम्ही पण तिथे गेलो होतो.
हा ना, तिकडनंच दुकानातून त्या.
हो.
पुढच्या वेळेस आईंना घेऊन ये बोलल्या, मी जेवण बनवणार, तुम्ही दोघी गप्पा करत बसा.
हा.
मग त्या दिवशी घरचा स्वादचा किचन तुमचा, जेवण बनवणारी मी.
अच्छा. हा. अच्छा, मस्त.
हे चालेल ना?
मस्त चालेल.
हा, मावशीने ताबा घेतलेला आहे. बहिणीला आराम देण्यासाठी माझ्या जागा तू बस ग, गप्पा करायला मी घेते, पण मीच गप्पा करायला आली किचन मध्ये.
तू बोललीस की सकाळ सकाळ शुभ सकाळ एकदम.
हा
आता किती 10 मिनिटं राहिलेले आहेत 12 वाजायला, सकाळ संपायला म्हणजे ऍक्च्युली.
हा, नाही तर तुम्हाला हा हा, नाही तर तुम्हाला वाटेल सकाळी सकाळी कुठे एवढं जेवायला आणतो हिला, आहे की नाही?
सकाळ म्हणजे आमच्यासाठी सकाळ, तुमच्यासाठी दुपार, असं असं. हा तेच ते, हा असं नाहीये बरं का. माझ्यासाठी सकाळ, तुमच्या सगळ्यांच्यासाठी दुपार, असं असं आहे ते.
दुपार एकदम एकदम मजा करायची.
आज तर मला आईच्या हातची चव मिळणार आहे. ती किती दिवसापासून तुम्हाला माहिती आहे, मी खूप दिवसापासून मिस करते ही चव.
आज तुला आईच्या हातची चव मिळणारच आहे, पण या चवीमध्ये अजून एक ट्विस्ट असणार आहे, तुला खाताना समजेल, पण मला विचार.
हा
हा हा मग हा, नेहमी आपण कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये गेल्याच्या नंतर ही टेस्टचा रिव्ह्यू देते, आज बघूया स्वाद खायला.
विचारणार ना मी, काय विचारल्याशिवाय राहते का? हा मी काय विचारल्याशिवाय राहते का? मला विचारायचं आधी असतं.
आज तुला घरचा स्वाद खायला आहे.
घरचा स्वाद खायला मिळणार आहे आईच्या हातचा. सुगंधानेच मी पोट भरू का?
नाही नाही, कशाला, तुला त्याच्यासाठी नाही बोलवलेलं सुगंधाने पोट भरायसाठी.
हा हा हा
हा हा, एवढा घाट घातला मस्तपैकी. सकाळी सकाळी जाऊन मस्त ताजी मच्छी आणलेली आहे, ती संपवायची आपल्याला दोघांना मिळून.
हा दोघांना मिळून संपवायचे आहे.
हा मग वाट बघतोय.
ओके, दोघांना मिळून सगळे मासे संपवायचे.
हा हा, येते ना, येते ना.
आता काय सांगायचं बघा जरा, मेरा साईज तो देखो.
बघ बघ, गरमागरम तयार.
एवढा घाट घरच्या स्वादने घातलेला आहे, माहितीये का?
आहा
आता हे संपूर्ण संपवलंच पाहिजे.
आहा हा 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 हा, क्या बात है, क्या बात है.
बघ,
आणि ताटात तर बघा काय काय आहे.
मी तुला इंट्रो करून देतो थाळीचा.
हा कर कर कर.
तांदळाची भाकरी.
मी बोलते ना तर असे ना असं गोड आपला ते लाळ नाही येते आपल्याला, असं वाटतं.
हा हा, यायलाच पाहिजे. हा
हा तसंच आलंय माझं आता. हा सांग, तांदळाची भाकरी, हा हा हा, कोळंबी भात,
हा, ही तांदळाची भाकरी तुला माहितीच आहे. कोलबी भात, त्याच्यानंतर तांबीचा रस्सा,
तांबीचा रस्सा,
त्याच्यानंतर जम्बो प्रॉन्स, त्याच्यानंतर पापलेट, त्याच्यानंतर सुरमई, त्याच्यानंतर लेफा.
जम्बो प्रॉन्स, पापलेट, सुरमई, हा लेफा. 5 प्रकारचे मासे आहेत माझ्या ताटामध्ये. हा चला आता आपण हा
ही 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 कोळंबी वेगळी आहे आणि ही कोळंबी वेगळी आहे. ही चैती कोळंबी आहे.
आता ही चैती कोळंबी छोटी आहे, मोठी वाली कोळंबी समुद्रवाली आहे ना, ही पण संपत ती छोटी आहे.
हां, आणि ही जम्बोमध्ये जी असते ना टायगर प्रॉन्स, हां हां, ही पण समुद्राचीच आहे, सगळं समुद्राचंच आहे.
ओके, बस 6 प्रकारचे आपण बोलूया आज.
हां, आज आपण सागरी मेवा खायला आलो.
सागरी मेवा, सागरी मेवा खाऊ क्या मंडळी, येवालाच लागतंय.
सागरी मेवा. अस्सल मावऱ्याची मजा घेवायची असेल तर तुला कोलीवाऱ्यान येवालाच लागते, कारण ऐसा चमचमीत मावर विजयकांच्या घरात नाही मिळायचा.
ओके. आहा हा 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 हा, क्या बात है, क्या बात है.
हा हा हा, तर कारण पण एक आहे ना बघ ना, तांदळाची भाकरी आहे, तांबीचा रस्सा आहे, सुरमई फ्राय आहे, लेफा फ्राय आहे, पापलेट फ्राय आहे, कोलबी भात आहे, आवरा चमचमीत मावरा कंचे हाटेलान तुला मिळणार आहे, मला सांग.
हा कंच्याच हाटलेला नाही मल्हार, फक्त घरीच मिळणार आहे, म्हणून मी घरीच आली आहे.
नाही, चल मग आता. हां, आता मी काय बोलतोय, बोलण्यात टाइम वेस्ट नको मस्त करू, म्हणजे गरमागरम आहे, मस्तपैकी ताव मार आणि पहिली टेस्ट तू करून मला सांग.
हा हा हा,
कर.
मी तर सुरुवातच करणार आहे कोळंबीपासून.
हां,
ही एवढी मोठी कोळंबी आहे ती.
आवाज द जोश आला आला दणका. ह्याला आहे ना, ह्या लेफाला असा मध्यभागी पकडायचा, त्याच्यानंतर इथे पकडायचा, इथून आहे ना डायरेक्ट हे बघ, हे काटे आहेत ना, हां हे साईडने बाजूला होतात.
हां, अच्छा, साईडने जात निघतात. ओके, हे माहिती नव्हतं मला.
हां अरे हां, साईडला डायरेक्ट, हां डायरेक्ट हे करायचं.
नाही,
हां हां बस बस, हे बघ हा टर्न कर इथून, हा बघ हा मधला पोर्शन ब्रेक करायचा.
हां, साईडने केले. हां हां, ओके,
Yes yes perfect.
Perfect.
आणि हा बघ, हा पूर्ण फ्लेश माव आहे तो आपल्या हातामध्ये येतो.
हो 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 हो, हा काय आला, चक्काच आला, आला आला.
आला ना?
हा बघ, आने दो आने दो आने दो आने दो.
आने दो आने दो. आणि काय करायचं, ह्या माशाला अशा पद्धतीने खायचं,
आमच्याकडे लेपा नाही करत, पण मी आता आईंना सांगणार, चविष्ट असतोय.
मस्त लागतं. फ्रायमध्येच मजा येते.
लेपा का भाकरीसोबत ग्रेव्ही.
मज्जा.
काय चव आहे रश्श्याला. आहा हा हा,
म्हणून मी तुला कवशी सांगते का ये आमच्या घरान खावाला, ऐसा चमचमीत मावरं तुला कंच्या बीजे घरान नाही मिळावचा.
विजय घराचं नाहीच मिळणार,
हां
ही फक्त घरचा स्वादच्या घरालाच मिळणार. दादा, एक कल्पना आली डोक्यामध्ये, आपण हॉटेल सुरू करायला पाहिजे, जाम भारी मजा येईल.
सांग ना, आपल्या हॉटेलमध्ये एक काम नक्की होईल, फक्त ब्लॉगिंग ब्लॉगिंग.
हा, बाकी सगळे बाजूला राहतील, मीच ताटावर बसलेली दिसेल.
हा आपण फक्त कस्टमर सांगा, थांबा मी तुम्हाला रिव्ह्यू देते, टेस्ट करून सांगते, है ना.
टेस्ट आहे. हे पापलेट बघा, कसला ताजं पापलेट आहे बघा, एकदम सुपर फ्रेश आहे, एकदम व्हाईट आहे आतमध्ये, म्हणजे एकदम सुपर फ्रेश आहे. मासे थोडे तिखटच पाहिजेत, मुळमुळीत कसं करणार?
कसं झालंय जेवण?
एक नंबर. हा, सोलकढी पिल्यावर असं होतं, आहा, असं टाळी, असं असं टाळूला हे होतं.
कारण सगळं असं चमचमीत मिक्समध्ये असं खाल्लं ना, त्याच्यानंतर मस्त थंडगार असं माझं मन कसं एकदम तृप्त होऊन जातं.
हां, बरं वाटतं, तृप्त होऊन जात. पण मी एकटीच बसले, बाकी सगळ्यांनी पण बसा ना. काकी तुम्ही पण बसा.
बसू ना आता. अरे बसू ना.
मी तर विचार करते आपण खालीच मांडणी मारून बसलो असतो ना, सगळे एकत्र जेवायला बसलो असतो, मस्त भारी मजा आली असती.
मी तुम्हाला
आणि मग आपल्याला सर्व करून देणार.
आपण ताट असं मध्ये टोप ठेवला असता, घरी जेवतो तसं, आणि घेतला असता वाढून वाढून, नाही
चालेल.
तुम्ही
का?
हा
सेल्फ सर्व्हिस
घरी तसंच करता, मी बघते
हा.
बघता ना तुम्ही, घरी तसंच करतो आम्ही.
मंडळी घालून, पण मला आम्हाला खाली नाही बसत, टेबलच लागते, पाय दुखतात.
हा, अच्छा, नाही जमत का? नाही नाही नाही, मग ठीक आहे.
पण एक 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 आहे, तुला वाढायला लागला तू घेणार नाही स्वतःहून.
नाही घेतलं.
मग म्हणून एक राखीव माणूस आम्ही, राखीव प्लेअर आम्हाला दोन ठेवायला लागतात.
एक हा.
अच्छा, राखीव प्लेअर म्हणून दोन ठेवलेत असं.
मग आता मला तुझ्यासोबत बिझी केला आहे की नाही, मग कोणतरी तुला तुझ्या ह्याच्यामधलं कमी तुला वाढायला पाहिजे ना, नाही तर तू घेणार नाही ना.
ओके ओके. हा बरोबर बरोबर बरोबर. नाही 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 घेतलं.
माझं पोट भरलं, माझं पोट भरलं करशील.
नाही नाही नाही, घेणार घेणार. मला असं वाटतं की आज माझं 2 किलो वजन वाढवून पाठवणार आहे का?
2 किलो नाही, आता वजन काटा आणूनच ठेवलाय.
आणून ठेवलाय का? <laughs> वजन काटा आणून ठेवलेलं आहे म्हणे. कलर बघा या रश्श्याचा कलर, आणि ही रस्सा करण्याची पद्धत जी आहे ना ती आमच्या आईंसारखी.
हा.
आमच्याकडे पण असाच रस्सा असतो हो, वाटणाचा.
तुझी आई जेवण छान बनवते.
आई ना आमच्या, हो आईना पण आमच्या छान असं वेगवेगळं बनवायला वगैरे आणि खाऊ घालायला खूप आवडतं.
हा. हा. हा.
त्यांना खात, त्यांना नाही आवडत असतं खायचं.
हा.
हा, हे ते खायचं त्यांना, पण बनवणार आमच्यासाठी.
आणि पटकन जेवण बनवते असं पण नाही का ते पटकन जेवण बनवते.
हो, आणि तुम्हाला सांगते, पाहुण्यांनी जर सांगितलं ना फोन करून मी 10 मिनिटात येणार आहे किंवा 20 मिनिटात येणार, तो पण आईंचं सगळं जेवण तयार, पण त्यांना किचनमध्ये कोणच नाही हवं असं. मग किचनमध्ये कोण उभी नाही राहायचं, मी माझे किचनमध्ये राहणार.
हा.
आमच्या आईला मी नाही आवडत किचनमध्ये.
प्रत्येक आईचं तसंच असतं.
कसं असतं माहिती आहे, आपण जेवण करतो ना तेव्हा हा काय करतो, जो पसारा करेल ना तो ठेवणारच नाही, तो किचन भर मांडून ठेवेल.
हा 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 हा
मग ते मला नाही आवडत.
असे. हा
मी याला सांगितलं नेक्स्ट टायला मला कालच बोललो ना, नेक्स्ट टायला मला पोळे बंद
हा हा हा. अरे आपण आजच बनवणार होतो.
काय काय?
नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट.
पुढच्या वेळेला पोळे, पोळे आम्ही जे घरी पोळे बनवतो ना.
आपलं संपला, थांब सांगतो.
रुको थोडा सबर करो, मैं यही बैठने वाले.
आपल्या सबर नाही, संध्याकाळपर्यंत आपल्याला संपवायची ती सगळी.
नाही नाही, सगळी संपू आपण, मग रुको थोडा सबर करू, नाही तर कळलं जेवता जेवता इथे झोपून जाईल.
आणि कोळीवाड्यात जाऊन असं मस्त की चमचमीत आणि झणझणीत नाकातोंडात पाणी आलं ना, त्याशिवाय मजा नाही.
हम्म हम्म
हे तर झालं फिशचं, मटण खाऊन बघ एकदा, एक नंबर.
हम्म. हा हा.
हळदीतला स्पेशल.
अच्छा, आता काय हळद करायची आहे, वाट बघतोय आम्ही हळदीची.
हां, म्हणजे त्या तुझ्यासाठी त्यातलं स्पेशल मटण असं पण मी देऊ शकतो हा.
मी तुला आणून देईन काय पण. हा, मला काय तू उभं नको करू पाटावर, मी तुला आणून देतो बाई. नाही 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 नाही, असं कसं, मला शॉपिंग करायची अजून केवढी. मा बरोबर की नाही मंडळी, बरोबर की नाही? शॉपिंग करायची आहे मला लग्नातली सगळी. अशी मी सोडीन का? इथेच येऊन राहायचं 15 दिवस, असा ठाम देऊन बसीन.
महिनाभर
महिनाभर ठीक आहे, महिनाभर, महिनाभर इकडनं जागची हलणार नाही.
सर्व ट्रिप कॅन्सल, सर्व ट्रिप कॅन्सल.
हा नाही, ट्रिप चालू राहतील आपल्या, मी नसेल तेव्हा ट्रिपला लग्नामध्ये.
त्यांना पण घेऊन येऊ ना मग.
मग काय, मग काय कोळीवाड्यात जागा होईल, इकडे मुलुंडमध्ये अख्खं पूर्ण पॅकअप होऊन जाईल.
मग त्याशिवाय मजा नाही.
फुल मजा, फुल धमाल, मजा येणार आहे, मजा येणार आहे लग्नाची. तर मी वाटच बघते, मजा येणार आहे. चला, खूप बडबड चालू माझी, पण बडबड करता करता ना माझी जेवण माझं थंड होत आहे, तर मी जेवून घेते आणि मग थोड्या वेळानंतर भेटते. चला जरा आरामात जेवून घेते, है ना.
एवढं मोठं?
मला खायचं आहे.
हां.
मला खायचं आहे, पण माझी चव निघून जाईल.
अच्छा, तो फील.
त्याच्यामुळे मला तो फील ठेवते तसेच. थोडा वेळ तो फील राहू देत ना.
हां, बरोबर. त्या फीलवरून म्हणजे आठवलं, मगाशी तुम्हाला विचारत होतीस.
हां हा, मसाले.
हां, तर हे बघ, हे वालावलकर यांचे मसाले आहेत. हा आगरी कोळी मसाला.
आगरी कोळी मसाला. यांची पॅकिंग भारी आहे सफेद कलर त्याच्यामध्ये है ना मसाला.
हां हां, हा जो मसाला आहे जो आजच्या रेसिपीमध्ये यूज झालेला आहे.
हा, आज का रेसिपी का सिक्रेट इंग्रेडिएंट है.
हां, आणि हां, माझ्याकडे नुकतेच आले होते, तर म्हटलं तुला दाखवतो.
हा. हा
तू म्हणजे एवढी तारीफ केलीस की कोणते मसाले कोणते मसाले, उद्या जाऊ तर आपण जाऊच तेव्हा, पण आता आहे तर म्हणून तुला दाखवतो. आणि त्यासोबतच ना ह्यांच्याकडे स्पेशल मालवणी मसालासुद्धा आहे आणि मच्छी मसालासुद्धा आहे.
हा, आणि मच्छी मसाला पण आहे. ओके.
म्हणजे तुम्हाला आगरी कोळी फिश करी समजा नसेल बनवायचं किंवा मालवणी फिश करी नसेल बनवायचं किंवा फक्त तुम्हाला फिश फ्राय बनवायचा असेल तर तुम्ही हा मसाला आहे जो यांचा मच्छी मसाला.
हा, मच्छी मसाला वापरू शकतो. आता ते तुम्ही मच्छी फ्राय करत होते तेव्हा ते मच्छी मसाला तर हा का मच्छी मसाला
हां
हा, मच्छी
लावला का त्याला?
हां
मसाला.
अच्छा, फक्त तोच लावला, दुसरा त्याच्याला
हां, मच्छी मसाला.
तोच लावला फक्त.
हां, फक्त
त्याला काय नाही ना?
हा, नाही, काय नाही, फक्त लिंबू,
त्याच्यावरती लिंबू पिळायचा
हा.
हळद आणि मीठ.
आणि जसं हां,
ओ, भारी काम आहे.
आणि तुला अजून थोडासा फ्लेवर पाहिजे असेल तर
तर ते
हा, तर
ठेचलेला लसूण.
लसूणवालं, हा लसूणवालं.
लसूण मारायचा मग.
लसूण.
टेस्ट चांगली होती का नाही?
हा, मग संपवलं असतं का एवढं?
ती कलिंगड त्यासाठीच खात नाही, बोलते तो माझ्या तोंडामधला जो स्वाद आहे ना तो निघून जाईल.
तो नाही घालवायचा. हा, मग ते कलिंगडची टेस्ट येणार ना त्याच्यावरती कलिंगड खाल्लं तर.
हां.
कलिंगड काय रोजच खाते, थोड्या वेळानंतर खाईन, काय फरक पडणार आहे
ठीक आहे.
हो.
मग. तुमच्या हाताची चव मी काय रोज खाते का मग?
हां, आणि तुम्हाला सुद्धा अशी जर चव चाखायची असेल आपल्या घरी तर हे मसाले ॲमेझॉनवरती सुद्धा आहेत आणि यांच्या वेबसाईटवरती सुद्धा आहेत.
हा, अच्छा. हा हा,
तर वेबसाईट आणि ॲमेझॉनची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की व्हिजिट करा आणि नक्की ऑर्डर करा. स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेले आहेत. ओके, रंजिताला तर मी हां, हिला तर मी उद्याला घेऊन जाणारच आहे.
ओके, डन. पण आपण उद्या जाऊयात.
तो पुढचा व्लॉग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत, आहे की नाही?
ओके,
तोपर्यंत आजची ही मजा मस्ती तुम्हाला कशी वाटली, आजची ही धमाल तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा.
स्टे ट्यून. हा,
पण हीच मजा मस्ती आपल्याला पुढे अजून कंटिन्यू ठेवायची आहे ना?
कंटिन्यू ठेवायचे. हो हो हो, उद्याच्या व्लॉगमध्ये.
हां, उद्याच्या व्लॉगमध्ये धमाल तिकडेही करायची आहे.
येस.
मी नाही, असं कसं, असं कसं?
हा, राहू दे राहू दे राहू दे. मला आता परत कशाला गिफ्ट पाहिजे?
नाही नाही, मी तुमच्यासाठी
नाही,
अरे तू किती गिफ्ट घेऊन येते?
घेऊन आले.
किती येते घेऊन?
कुठे काय घेऊन आली?
हा,
मी पहिल्यांदाच आली घरी. आणि मी खरं तर आपण आता घरी जातो खाऊ वगैरे घेऊन जातो, आणि मी तिकडनं शूटवरून घरी आली, बस कपडे चेंज केले आणि रिक्षा पकडली आणि त्याच्यानंतर आले. आणि इथे खाली येऊन शोधतो काय, अरे इथे दुकानच नाही दिसत आहेत. नवलेशला आणि सुनलं पण अरे बघ रे आजूबाजूला एकतरी दुकान दिसेल, बिचार बोलतो.
आमच्या इकडे दुकान नाही, आमच्याकडे फक्त मच्छीवाले दिसतील तुला.
हा तो बोलतो अरे इथे दुकानच नाहीये, अरे फळवाला तरी असेल, ते पण नाही दिसत आहे.
हा,
अरे काय. आणि ना ह्याच्यामध्ये एक अजून आहे गोष्ट, काय दाखवू तुम्हाला, दाखवते. इकडे या, इकडे या ना. ह्याच्यामध्ये ना हा आहे थायलंडचा बाम, असा तो सुगंधवाला हा.
अरे वा,
हा, आणि हे ना इनहेलर आहे थायलंडचंच.
thank you आणल्याबद्दल.
Thank you, thank you नका बोलू.
thank you thank you thank you बघितलं, thank you बघितलं का?
आणि एवढ्या गोड पद्धतीने तर thank you बोलतात ना, इतकं गोड असं हळू बोलतात thank you आणल्याबद्दल.
मग आता काय,
हे घ्या.
तेवढ्या लांबून आणलंच म्हणजे खूप.
नाही नाही, ठीक आहे, ठेवून द्या ह्याच्यातच.
अगं पण कशाला आणायचं आता तू?
असं कशाला म्हणजे.
किती वेळा आणणार? तू पहिल्यांदा माझ्या घरी आलीस ना म्हणून.
मग भरली ना तुम्ही ओटी माझी.
हा ओटी.
चला आता निघायची वेळ झाली. 28 तारखेला यायचंय, आपला इव्हेंट आहे माहिती आहे ना, यायचंय पुण्याला. पुन्हा मी अनेक आहे.
ओ नाही नाही, मगाशी पडलीस पडली, मी देव नाही आहे.
देव नाही येत, मोठे आहात ना, आईसारखे आहात.
असू दे असू दे.
या रे काय, चला आपण जाऊया. ओके चलो, काळजी घ्या. चलो योगेश दादा, चला टाटा टाटा.
आईला सांगा विचारत होती.
टाटा.
हा
आईला जावेला सांगा विचारत होती, मिस्टरांना सांगा.
हो हो, सांगते सांगते. येस येस.
विदाई.
बिदाई आई आई बिदाई बिदाई.
चालू आहे.
आई नको ना रडू ग, नको ना रडू.
असा प्ले बटन आपल्याला घेऊन यायचं आहे लवकर. सर्वांनी सबस्क्राईब करा चॅनल.
नुसतं बघू नका, पटापटा सबस्क्राईब करा.
हा, हे आपल्या चॅनलसाठी आणायचं आहे
हा
हा
आणि हे फक्त एकटीचं नसणार तर आपल्या सर्वांचं असणार आहे.
सगळ्यांचं असणार आहे.
हा हा, चला, हेड ऑफिसमधून फोन आला.
येस. हा
बाय बाय.
अजून भेटलं नाही का तुम्हाला?
अच्छा, असा फोन वाजतो हा?
हा
चालू आहे.
हा
हा
वास्तव.
हॅलो.
खरंच चालू आहे फोन?
हो
मी लावलेला.
हा, तुला ना.
त्याला बघायचा होता.
अच्छा खरंच फोन चालू आहे हा?
हा चालू आहे. हा
हा
अच्छा मला वाटलं असं ते हे
नाही.
हा माझ्यासाठी आहे, माझ्यासाठी
आहे. हे भारी काम आहे खरंच.
बोल.
आहे.
हॅलो.
हा आवाज येतोय का?
हॅलो.
हॅलो, आवाज येतोय, भारी फोन आहे ना. अरे सही है यार. चलो इस फोन को उठा के लेके चलते हैं.
हा, हे बघ, ह्याच्यामध्ये हा हे डायल आहे.
अच्छा अच्छा, रिडायल करायचा, सही आहे.
हा
आणि हे नंबर ना.
ऍक्च्युली त्याची रिंग आहे ना, ती नॅचरली पहिल्याची जी होती ना ती वाली होती, पण ती काय झाली, ती खराब झाली.
हा,
चला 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 लवकर चला चला.
आपल्याला अजून किती 3 शूट करायचे आहेत असं बोलायचं ना. 6 वाजले. येस, आपण मच्छी खाल्लेली आहे, प्रोटीन आलेलं आहे आपल्या अंगात.
येस, प्रोटीन, एवढा प्रोटीन आलाय का असं वाटतंय.
वेगवेगळ्या जातीचं प्रोटीन आलेलं आहे.
मी 5 वाजता निघणार होते आणि काय आता उठते आता उठते आता उठते करून काय उठली नाही, आता एवढं लेट उठलीये.
हा?
चला आता निघते मावशी, भेटूया आपण लवकरच, ठीक आहे. चला आता यायचं इव्हेंटला, या सगळ्यांनी
येऊ येऊया.
मी पण या इव्हेंटला पुण्याला.
सगळ्यांनी यायचंय पुण्याला 28 तारखेला, सोहळा आनंदाचा 2025, कोथरूड पुणे येथे सकाळी 10 वाजता आहे सोमवारी.
पुण्याचा माहिती आहे ना ॲड्रेस? 25. आम्ही येतोय, तुम्ही पण या.
आम्ही सगळेच येते, तुम्ही पण या आणि बरेच कलाकार पण आहेत आपण आपले आवडते. चला चला, असं कसं त्यात काय. Thank you so much,
हो, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
मस्त वाटलं.
thank you thank you thank you.
बरं झालं आलात तर एवढं बरं वाटलं मला. या निमित्ताने याच्यात आलं बसा.
काका बसा ना, हे मिस्टर हा मावशीचे काका, बसा ना काका.
हा. बसा बसा तुम्ही पण.
दादा बस. घेतली ना एकदा साडी.
हा, असू दे, ओटी भरली आता पहिल्यांदा आलेत ना माझ्याकडे.
1 मिलियन की जय.
1 मिलियन की जय,
अरे राहू दे ग, राहू दे, राहू दे, राहू दे, नमस्कार.
1 मिलियन की जय. लवकर मंडळी 1 मिलियन करून घ्या पटापट पटापट. चला हा जा रे जा रे, अशी जा रे.
तुसी जा रहे हो?
फायनली फायनली फायनली.
तुसी ना जा.
नाही नाही, आता जावं लागेल, पुढे वेळ दिलेली आहे.
बाय बाय.
शूटिंगचा टायमिंग दिला 6चा, 6:30 वाजले आहेत.
परत अशीच येत राहा, मस्त की मेजवानी करू.
तर करू करू, नक्की करूया, नक्की नक्की करूया.
आता फिश पार्टी केली, आता मटन पार्टी करू. असे पुढचे पुढचे नियोजन आपण ठेवत राहू.
आणि उद्या आपल्याला जायचं आहे सकाळी उठून लालबागला.
लालबाग,
येस, उद्या आम्ही लालबागला जाणार आहोत.
लालबागला भेटूया आता उद्याला आपण.
उद्या सकाळी लालबागला भेटूया. चला चल दादा, बाय बाय.
बाय.